हॅलो.
हम्म, बघितलं तुम्हाला लहान लेकरू संग आणि हे आणि कुठं हंबळा जायचं रे मला सांग बरं.
नाही हो, ते मुलगा ते राहीना झाली घरची, हो एकटीच आहे म्हणून.
ऐक ना.
हा.
लहान लेकरू असल्यावर जाणं चांगलं नाही.
आता आणलंय तिला बाहेरून, कसं हो?
हम्म,
हा.
हम्म.
तिथं पण ते बाई बघायली होती आम्हाला, ते व तिथल्या रूम मधली ना ते- त्याच्यामुळं.
रूममध्ये काय कराय?
तिथल्या रूम मधली हाय होती बाई शेजारची, त्या दुकानावर उभारलेली होती म्हणून इकडं आलं चलत.
हो हो, बघितलं ना मी तुम्हाला.
हा.
हम्म. ऐक ना.
हा.
आणि तिकडे खाली तर माझ्या लय ओळखीचे माणसं उभा आहेत तिथे रस्त्यावर आता.
तिथं प्रशांत पशी अंधार आहे पण आता.
हम्म, नाही माणसं लय.